नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रवी सर, संघर्ष फिजिकल अकॅडमी, छत्रपती संभाजीनगर. आज तुम्ही बघू शकता इकडे आपल्याकडे किती लांबून लांबून विद्यार्थी आलेले आहेत बघा, आणि एक छोटंसं स्वप्न घेऊन ते आपल्याकडे आलेले आहेत आणि ते स्वप्न संघर्ष फिजिकल अकॅडमीमध्ये आपण त्यांचं पूर्ण करणार ही त्यांना आपण गॅरंटी दिलेली आहे. तर बघूया मुलं कुठून कुठून आलेले आहेत.
माझं नाव गणेश कदम, मी परभणी येथे आलो.
एम एच एकवीस जालना.
सार्थवाक चौरे, सुप्रसिद्ध नाथ मंदिर पैठण.
राठोड सुमित, सुप्रसिद्ध अजिंठा लेणी, छत्रपती संभाजीनगर.
पवार सचिन, जायकवाडी धरण, पैठण.
सुमित चौरे, एम एच अठ्ठावीस, बुलढाणा.
करण चव्हाण, अंबड, प्रसिद्ध अंबिका.
आकिब शाह, एम एच पंधरा, नाशिक.
पठाण साहिल, हॅशटॅग पैठणकर.
मानतुरी नाना, गंगापूरकर.
आदित्य गोरडे, अहमदनगर, साखर कारखाना.
Yogesh Raju Rathod, M H twenty one, Jalnakar.
Vikas Jadhav, Paithan, Nathsagar.
Suresh Sawant, M H zero four, Thanekar.
Suraj Chavan, जगात चेअरमन, भारतात परभणी.
आशिष काकडे, हॅशटॅग अहमदनगर.
तुषार गायकवाड, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. जय भीम.
अक्षय बोध, एम एच एकोणीस, खानदेशकर.
सिद्धार्थ लासे, एम एच सोळा, नगरकर.
विशाल शेख, एम एच चौदा, पुणेकर. सूरज अडकिने, एम एच बावीस, हॅशटॅग परभणीकर.
ज्ञानेश्वर वाडे, शाहूगाव.
भगवान मते, पैठण, श्री क्षेत्र ज्ञानेश्वर उद्यान. रोहित वडगणे, हॅशटॅग नगर.
एम एच वीस, साई गोल्डे, छत्रपती संभाजीनगर.
गजानन चव्हाण, एम एच बावीस, परभणीकर.
रियान पिंजारे, खानदेश मालेगाव.
Bhanudas Rodi, M H twenty, Chhatrapati Sambhajinagar.
Rahul Rathod, M H एकवीस, जालनाकर.
गोपाल मते, एम एच ट्वेंटी, छत्रपती संभाजीनगर.
मुकुंद डोंगरे, छत्रपती संभाजीनगरकर.
किरण निकाळजे, एम एच एकवीस, जालनाकर.
अर्जुन डोंगरे, छत्रपती संभाजीनगर, बेरोजगारी प्रसिद्ध.
कल्पेश राऊत, पैठणकर.
राम गरड, छत्रपती संभाजीनगर. जय.
भूषण नवगिरे, एम एच बारा, शिक्षणाच्या माहेरघर शूरवीरांची जन्मभूमी, पुणे.
अभय क्षीरसागर, M H twenty, Paithan.
Jai Mugdal, M H twenty, Sambhajinagar.
तर तुम्ही बघू शकता आपले विद्यार्थी किती लांबून आलेले आहेत आणि तुम्हाला पण जर संघर्ष फिजिकल अकॅडमीला जॉईन करायचं असेल तर या खाली आपण नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती फोन करा आणि एकदा अवश्य संघर्ष फिजिकल अकॅडमीला भेट द्या. जय हिंद.